नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर कशी झाली सगळ्यांची वटसावित्रीची पूजा, ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. तर चला आज घेऊन आले मी तुमच्यासाठी एक स्माईल मोठी, ती सुद्धा माझ्यासाठी, दुसरी स्माईल आपल्या युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. स्वतःसाठी जगायला शिका. कायम आयुष्यभर आपल्या मागं मुलं, पती या सगळ्या गोष्टी राहतात, पण प्रत्येक महिलेनं स्वतःसाठी थोडा वेळ काढला पाहिजे, स्वतःकडे थोडं बघितलं पाहिजे. लहान मुलं असताना हे आपल्याला जमत नाही, पण मोठी मुलं झाल्यावर नक्की स्वतःसाठी वेळ काढा. कुणीही त्याच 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 ह्याच्यात गुंतून राहू नका. आपल्यावरच्या जबाबदाऱ्या कमी झाल्या की आपण आपल्याला जे आयुष्यभर करता आलं नाही ते करायला आपल्याला मोकळीक मिळू द्या आणि ती घ्या स्वतःची स्वतः आणि आनंदी राहा. चला आज कशावर ऑफर असेल? क्रिस्टलवरच्या ऑफर संपलेल्या आहेत. जर अगदी कुणाचं नडलेलं असेल सरस्वती क्रिस्टल वगैरे की नाहीच तुम्ही या परिस्थितीत घेऊ शकत आहे आणि तुमचं आत्ता पण महिनाभर राहून गेलं तरच फक्त मला मेसेज करा. ज्यांनी ऑफरमध्ये बुक केल्या आहेत किंवा ज्यांनी ऑफरमध्ये किमती विचारल्या आहेत त्या सगळ्यांना ऑफरमध्येच क्रिस्टलच्या सगळ्या ऑफर मिळतील. विस्टिट बॉक्स असो काही असो, जे ऑफरमध्ये होतं ते तुम्हाला नक्कीच मिळेल. पण आज ऑफर घेऊन आले, ब्युटी प्रोडक्टच्या ऑफर आपल्या संपलेल्या नाही आहेत, त्याच्यावर उलट्या धडाकेबाज अजून ऑफर चालू होत आहेत. आजपासून पुढं चालू होत आहेत आठ ते दहा दिवस, सहा जुलैपर्यंत, सहा जुलैपर्यंत ब्युटी प्रोडक्ट्सवर धमाकेदार ऑफर, पर्सवर ऑफर, एक से एक पर्स अजून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अजून वेगळ्या वेगळ्या क्रीम घेऊन आलेली आहे. सगळं काही आता आपण द्यायचं आहे ते तुम्हाला ऑफरमध्ये, कारण सुंदर दिसणं हा स्त्रियांचा अधिकार आहे, नाही प्रत्येकाचा अधिकार आहे. देवानं रंगरूप कसंही दिलेलं असो, पण देवानं दिलेलं हे जे रंगरूप आहे ते टिकवणं आपल्या हातात आहे. त्यासाठी आपल्याला स्किन केअर करणं गरजेचं असतं. म्हणूनच मी वेळोवेळी सांगत असते की सगळ्यात पहिलं तर आनंदी राहा, पाणी भरपूर प्या, विजा-, विचार पॉझिटिव्ह ठेवा, हेच खरं सौंदर्य आहे. मनातनं कुणाचं वाईट चिंतू नका, कुणाला तोंडानं वाईट बोलू नका, तिथंच सौंदर्य खुलतं आणि तेच खरं सौंदर्य असतं. पण समाजाला, कलियुगाला बघायचा असतो तो आपला चेहरा आणि तो किती सुंदर आहे, तो किती ग्लो करतो किंवा त्याच्यावर ॲक्ने नाहीये, त्याच्यावर काय नाहीये. यासाठी फेसवॉशची ऑफर जी होती, मी डायरेक्ट किमती सांगतेय, मला परत किमती विचारू नका, लगेच बुकिंग करा. माल थोडा आहे, बुकिंगचा ऑफरचा खूप धमाका होत असतो, अर्धा तासात सगळं संपत असतं. त्याच्यामुळं आता ज्यांना वाटतंय की ताई तुमच्या ऑफर आम्हाला कळत नाहीत, आम्ही ऑफिसला असतो संध्याकाळी, तर त्यांनी सरळ एक हजार रुपये पे करून ठेवा माझ्या इथं आणि मग तुम्हाला ज्या ऑफर आवडतील त्या हजार रुपयात तुमच्या तुम्ही ऑफर घेऊ शकता. कोणत्याही प्रकारे पाचशे रुपयाचं कुरिअर असेल तरच तुम्हाला कुरिअर चार्ज नाही लागणार, नाही तर पाचशेच्या आतल्या कुरिअरवर चाळीस रुपये कुरिअर चार्ज पाठवून द्या.
आता आपल्याकडं काय काय ऑफरला आहे ब्युटी प्रोडक्ट्समध्ये हे बघा. आज नाही उपाय घेऊन आलेले मी कुठली, फक्त आणि फक्त आपल्याला व्हायचं आहे ते सुंदर. आणि आता आहे सण लागणार आहे श्रावण, परत आला बेंदूर आला की सगळे सण आपले चालू होतील. मग त्याच्यासाठी आत्तापासून जर आपण स्किन केअर रुटीन ठेवलं तर आपली त्वचा लहान सुंदर राहील. लहान मुली मुलांपासून त्यांच्या त्वचेची काळजी घ्या. तुम्हाला आठवतं का आपण आज तुम्ही काय करता मला माहित नाही नव्या पोरी, पण आपल्या मुलांना आपण जन्माला आल्यापासनं तेल, डाळीचं पीठ हे सगळं लावत होतो, तेलानं मसाज करत होतो. म्हणजे काय होतं ते ते एक प्रकारचं फेशियलच होतं. क्रीमच्या ऐवजी आपण तेल वापरत होतो. म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये फेशियलला किंवा स्वतःच्या स्किन केअरला किती महत्त्व आहे. म्हणून जुन्या बायका अजूनही जाईपर्यंत अक्षरशः सुंदर दिसायच्या किंवा सुरकुत्या त्यांच्या वयावर सत्तरीच्या नंतर पडायच्या. पण हे खाणं, पिझ्झा आहे ते या खाण्यांमुळं आणि प्रदूषणामुळं आणि वर मानसिक टेन्शनमुळं आपल्या त्वचेचे किंवा आपल्या तारुण्याचे बारा तेरा वाजून जातात. मग तेच आपल्याला आता थोड्याशा प्रोडक्ट्समध्ये कमी किमतीमध्ये मस्तपैकी ब्रँडेड आहेत कंपनी, कुठल्याही क्रीम माझ्या तुम्हाला आलतू फालतू दिसणार नाहीत, कारण त्या क्रीम तयार करत असते मी स्वतः. त्यामुळं त्यामध्ये काय आहे हे मी स्वतः महिना महिना वापरते आणि मग ते तुमच्यापर्यंत येत असतं. तर त्याच प्रकारे चला आता सुरुवात करूया सगळ्यांच्या आवडीचा विषय, तो म्हणजे लिपस्टिक. तर लिपस्टिकचे असे मी किट बनवलेले आहेत. सगळ्या लिपस्टिकमध्ये दोन तीन शेड आहेत, एक पूर्ण फेंट शेड आहे आणि म्हणजे डार्क थोडी कमी आणि फेंट एकदम अशा सगळ्यामध्ये आहे. तर हे किट तुम्हाला आज मिळणार आहे दोनशे रुपयाला. तीन लिपस्टिक मिळणार आहेत, ब्लॅ ब्रँडेड लिपस्टिक आहेत. तीनशे रुपयाला तुम्हाला लिपस्टिक मिळणार, सॉरी दोनशे रुपयाला तीन लिपस्टिक तुम्हाला, तीनशे रुपये त्याची किंमत होतीये, पण दोनशे रुपयाला तुम्हाला या लिपस्टिक मिळणार आहेत. या जे वर दिसतंय तेच आहे. या प्रकारची एक फेंट लिपस्टिक, या प्रकारची मधली लिपस्टिक आणि या प्रकारची एक डार्क लिपस्टिक, अशा लिपस्टिक तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. एकदम बटरी ह्याचा ह्याची क्वालिटी आहे. व्यवस्थित बघा, कुठल्याही हलक्या सलक्या तुम्हाला मी देत नाहीये. तर सुंदर अशा तुम्हाला कलर, असेच कलर आहेत. तर असे तीन तीन कलर तुम्हाला मिळत आहेत ते फक्त दोनशे रुपयामध्ये. तुमच्या ओठाची पूर्ण काळजी घेऊन पूर्ण व्हेजिटेरियन या लिप लिपस्टिक आहे. तर या प्रकारचे किट आज तुम्हाला मिळणार आहेत दोनशे रुपयाला. तर कमी असतात माहिती आहे तुम्हाला. तर चट्ट दिवशी जा आणि पट्ट दिवशी आपली ऑर्डर बुक करून टाका. पाचशे रुपयाचं होऊ द्या आणि मग तुमचे कुरिअर चार्जेस वाचतील. नाही तर लगेच हवं असलं तर चाळीस रुपये कुरिअर चार्जेस करायला कुणीही विसरू नका. ताईनं तुम्हाला कधी मागितलं नाही, पण आता वेळ आलेली आहे की छोट्या छोट्या प्रोडक्ट्सवर आपल्याला परवडत नाही. सत्तर रुपये कुरिअर चार्जेस आहेत, ते सुद्धा मी अजून बाकीचे भरते. सत्तर रुपये किलो किंवा शंभर रुपये किलो हे कुरिअर चार्जेस असतात, पण तरीही मी तुम्हाला चाळीस रुपयामध्ये देत आहे. कुणाला अशा ऑफरबद्दल माझ्या काही प्रॉब्लेम असेल तर मी सांगते की मी का ऑफर देऊ शकते. तर ज्या क्रीम, ज्या ब्रँडेड गोष्टी असतात त्या जर आपण हजारानं, दोन हजारानं, तीन हजारानं, पाच हजारानं अशा घेतल्या आपण एकत्र तर आपल्याला खूप कमी किमती मिळतात आणि मग आपण गिऱ्हाईकाला स्वस्त दरामध्ये विकू शकतो. त्यामुळे मी उचलत असते मोठेच्या मोठे बॉक्स एकदम, त्यामुळं मी ऑफर तुम्हाला देऊ शकते. या गोष्टी लक्षात घ्या. ऑफरमधला माल हा सुपरच असतो, ऑफरमधला हा माल चांगलाच असतो. असं काही नाहीये की ऑफर आहे म्हणून तुम्हाला काहीतरी दिलं जाईल, नाही. जर मला लिपस्टिक उचलायचे असतील तर मी पाच पाच हजार लिपस्टिक उचलते, त्यामुळं त्या मला कमी दरात पडतात आणि मग मी तुम्हाला त्या कमी दरात देऊ शकते. त्याच प्रकारे मागच्या वेळी खूप जणांचं होतं की ताई एकदम न्यूड लिपस्टिक आम्हाला पाहिजे आहेत, तर खास तुमच्यासाठी एकदम न्यूड लिपस्टिक आणलेल्या आहेत. स्वीज ब्युटीच्या आहेत, ब्रँडेड कंपनीच्या आहेत, ज्यांना नो नो लिपस्टिक असं लागतं, नुसते पिंकिश झाले पाहिजे थोडं असं वाटतं, त्या सगळ्यांसाठी हे आहे. आता ही एखादी तरी मला फोडावी तुमच्या पुढं लागणारच आहे. तर एवढा फेंट कलर लिक्विड लिपस्टिक आहे, काहीही खा दिवसभर आणि काहीही करा तुम्ही, जाणार नाही. लिप ग्लॉस आहे, सॉरी लिप ग्लॉस आहे हा, स्वीज ब्युटीचा लिप ग्लॉस आहे हा. इथं तुम्हाला दिसेल बघा, नुसता टिंटेड आहे. एक शाईन थोड्या वेळानं, थोडा वेळ वेळ जसा जाईल तशी कलर घेईल तो. तर ज्यांना अगदी काहीच नको असतं त्यांनी हा लिप ग्लॉस लावू शकता. स्वीज ब्युटीचा आहे, कंपनीचा आहे. किंमत आहे याची शंभर रुपयाला एक. तुम्हाला होलसेल सगळ्या हव्या असतील तरीही तुम्ही माझ्याकडनं होलसेल लिपस्टिक वगैरे जे काही आहे ते घेऊ शकता. तर शंभर रुपयाला एक लिप ग्लॉस असणार आहे. सगळ्याचे हेच कलर आहेत, हे बघा, याच प्रकारे तुमच्या ओठावरती दिसेल. त्यामुळे ज्यांना आवडत नाही लिपस्टिक दिसलेली त्यांच्यासाठी एकदम मस्त ऑफर ही आहे. किंमत आहे एका लिपस्टिकची दोनशे रुपये. आता विषय आलाय सोप किटवर. तर खूप जणांना सोप किट अजून मिळालेले म्हणजे कळले नाहीयेत किंवा काय. तर हे आहे चार सोप किट. आपण एक सोप ह्याच्यातला बंद केलेला आहे, तर आता फक्त आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला चार सोप किट. एक आहे व्हाईटनिंगसाठी, याच्यावर रेकी असती शुक्र आणि चंद्रग्रहाची, त्यामुळं हा सोप तुम्हाला सौंदर्य देतो, मनशांती देतो.
दुसरा सोप येतो माझ्याकडं तो केशर चंदन सोप. यानं गुरुग्रह मजबूत होतो, बुद्धी चांगली होते आणि आपल्या उन्नती होते. हा आहे उपटन सोप, हा आहे मिक्स सोप की ज्याच्यामध्ये सारे हर्ब्स घालून त्याचं उपटन तयार करून त्याचा सोप केलेला आहे. त्यामुळे हा नवग्रह ग्रहावर सुद्धा पॉवरफुल ठरू शकतो. आणि हा आहे नीम तुलसी सोप, हा हिरवा येतो, तर यावर तुम्हाला बुधग्रह तुमचा पॉवरफुल होतो. याच प्रकारची रेकी याच्यावर करून दिली जाते. आता ह्याच्यामध्ये आहेत फक्त आणि फक्त चार साबण, ते पण पॉवरफुल. हे साबण वापरायचे कसे, तर ज्या कुठल्याही दिवशीपासनं तुम्ही कोणताही, साधारण आता शुक्रग्रहाचा साबण आहे तर शुक्रवारी वापरायला करा, परिवारातले सगळे हा साबण वापरू शकतात. ह्याच्यावर ब्युटी रेकी पण केलेली आहे आणि ह्याच्यावर ग्रहरेकी पण केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला हा साबण लावल्यावर तुमच्यातली ब्युटी तर वाढणारच आहे, वर आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. त्यामुळं आता ऑफरला आहेत हे फक्त चार साबण. तुम्ही असा साबण घ्यायला गेलात तर हा साबण तुम्हाला पडतो एक दोनशे रुपयाला. तुम्हाला एक एक साबण हवा असला तरी घेऊ शकता. हे सगळे साबण दोनशे रुपयाला आहेत आणि उपटन साबण जो आहे तो अडीचशे रुपयाला आहे. म्हणजे चार साबणाचे झाले किती, दोनशे दोनशे चारशे सहाशे सातशे आठशे आणि साडेआठशे. साडेआठशे मध्ये तुम्हाला चार साबण मिळतील जर तुम्ही एक एक साबण घेतला तर. पण ह्याचा साडेआठशे न ठेवता आज आपण ह्याच्यावर सुपर डुपर हिट ऑफर देत आहे. साडेआठशे रुपयाचे साबण तुम्हाला आज मिळत आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयाला. तीनशे रुपये हे कमी नाहीत. तीनशे रुपयामध्ये तुमची साखर येऊ शकते. बघा, दोन्ही कामं तुम्ही, ब्युटी पण तुम्हाला मिळतीये, वर तुमच्या इकडे तीनशे रुपये वाचतायत. ह्यालाच संसार म्हणतात आणि हेच आपल्याला करायचं असतं. तर आज आहे याची किंमत साडेपाचशे रुपये. थोडेच आहेत ऑफरमध्ये, परत प्री बुकिंगमध्ये तुम्हाला थांबावं लागेल आठ पंधरा दिवस. ज्यांना हवे आहेत चारच साबण आहेत, दुसरा साबण ह्याच्याबरोबरचा कॅन्सल केलेला आहे आणि चार साबणाचं किट तुम्हाला मिळणार आहे साडेपाचशे रुपयाला. तर चला चटदिशी ह्याचं पण बुकिंग करून टाका. तर सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असावी, मग आपले उपायांचे चालू झाले एकदा की या गोष्टीकडे लक्ष द्यायला मला वेळ नसतो. आता तुम्हाला मी न्यू प्रोडक्ट्स दाखवते की काय तयार केलंय. आता आपण ह्याच्यावर दुसरी कंपनीचं नाव आहे, पण आता ह्या सगळ्या आपल्या कंपनी म्हणजे आपली ऑनेस्ट ब्युटी केअरवरच हे सगळं येणार आहे. तर हा सुद्धा असा चारचा कोम्बो तुम्हाला मिळणार आहे. चारी क्रीम एक नंबर आहेत. आता यामध्ये काय येतंय तुम्हाला, तर रोज आणि पपायाचा स्क्रब येतो. पपाया काय करतो, आपल्या चेहऱ्यावरची आपल्या अंगावरची टॅनिंग घालवतो. तुम्ही वय वर्ष पाच ते सहा वर्षाच्या मुलीपासनं सत्तर ऐंशी वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत सगळेजण हा स्क्रब वापरू शकता, कारण ह्याच्यामध्ये आहे जेली स्क्रब की तो अजिबात आपल्याला टोचत नाही किंवा आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ देत नाही. आणि वर पपाया आणि रोज, म्हणजे पपाया तुमचं टॅनिंग घालवेल आणि रोज तुम्हाला पिंकिश ग्लो देईल. तर ही एक येते तीनशे रुपये याची एम आर पी आहे. परत दुसरा येतो आपल्याला गोल्ड स्क्रब. दोन स्क्रब तुम्हाला हवे असतील तर दोन्ही तुम्ही घेऊ शकता, एक एक हवे असेल तरी मी तुम्हाला किंमत सांगते. हा आहे गोल्ड स्क्रब, जो आपण ट्यूबमध्ये घेत होतो तोच आता बॉट ह्याच्यामध्ये डबीमध्ये येत आहे. ट्यूब पण येईल थोड्या दिवसानं, पण डबीमध्ये येत आहे. तर ह्याची सुद्धा किंमत आहे तीनशे रुपये. परत मस्तपैकी येत आहे आपल्याला सँडल फेअरनेस पॅक. सँडलचा पॅक आहे. तुम्ही जर हे बघा, हा एवढा मी स्वतः खलास केलेला आहे. इतका सुंदर ह्याचा वास आहे आणि वासापेक्षा सुद्धा याच्यामध्ये आहे व्हाईट क्ले, जी क्ले मुलतानी मिट्टीपेक्षा सुद्धा दसपटीनं आपल्या चेहऱ्याचं टॅनिंग घालवून ग्लो आणते, टाईटनिंग होतो चेहरा आपला. तर त्याच्यासाठी खास आहे हा चंदनचा पॅक. तर तुम्ही हा घेऊ शकता. याची पण एम आर पी आहे तीनशे रुपये. दुसरा येत आहे आपल्याला की tan control, tan control face pack आहे. तर हा सुद्धा तुम्हाला येत आहे तीनशे रुपयाला. आता किती झाले सांगा तुम्ही, याचे झाले बाराशे रुपये. चारी डब्या जर तुम्ही घेतल्यात तर बाराशे रुपये झाले. अतिशय सुंदर क्वालिटी, एक हजार टक्के काम करणारी ही क्वालिटी आहे. बा ह्याची एम आर पी आहे तीनशे तीनशे रुपये, पण तुम्हाला या बाराशे रुपयाच्या क्रीम, सॉरी तीनशे तीनशे बाराशेच होत आहेत की, या बा बाराशे रुपयाच्या क्रीम तुम्हाला किती रुपयाला हव्या आहेत, किती रुपयाला ताई देऊ शकती. मी स्वतः याच्या चारीच्या चारी बॉटल संपवल्या आहेत आणि मग तुमच्या पुढे या घेऊन मी आलेली आहे. कशा वापरायच्या, काय किंमत आहे सांगा तुम्ही. तर तुम्हाला सहाशे रुपयामध्ये या चारी डब्या मिळणार आहेत. ही ऑफर आहे. तीनशे रुपये एम आर पी असणारी क्रीम तुम्हाला कोम्बो ऑफरमध्ये सहाशे रुपयाला चार मिळणार आहेत. अतिशय कमी स्टॉक आहे, चट्ट दिशी बुकिंग करायचं.
कसं वापरू शकता याच्यावर आपण नंतर व्हिडिओ करूया. आत्ता फक्त मी तुम्हाला प्राइस सांगते. ज्यांना आज या चारीच्या चारी डब्या हव्या आहेत त्यांनी फक्त आणि फक्त सहाशे रुपये पे करून चारी डब्या करायच्या आहेत. आता तुम्ही फोटो स्क्रीनशॉट पाठवा आणि ताई हे पाहिजे लगेच वरती दिलेल्या नंबरवरती जाऊन पैसे पे करा, नंबर लावून ठेवा तुमचा तुमचा. दुसरी गोष्ट, आपल्याकडं अडीचशेवाल्या हे आहेत, अडीचशेवाले कॉम्पॅक्ट आहेत, ते डबल येतात ते आहेत, पण खूप जणींना ते अडीचशेचे सुद्धा घ्यायला जमत नव्हते, म्हणून मग त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी हवं म्हणून मी नवीन कॉम्पॅक्ट आणलेली आहे आणि अतिशय कमी दरात ही कॉम्पॅक्ट आहे. याची एम आर पी आहे दीडशे रुपये, याची एम आर पी आहे दीडशे रुपये. सुंदर आहे, क्वालिटी काही हलकी वगैरे नाहीये, पण दोन यायच्या ऐवजी याला एकच येत आहे. जे आपल्याला तीनशे चारशे रुपयाच्या ह्याच्यात दोन कॉम्पॅक्ट येतात, त्याला एकच येत आहे. हे बघा, सुंदर असं दिसती का पावडर तुम्हाला? हे बघा, सुंदर कलर आहे, ऑइल कंट्रोल आहे, आपण छानपैकी हा लावू शकतो. याची एम आर पी आहे दीडशे रुपये, पण आपल्याला हा मिळणार आहे कॉम्पॅक्ट फक्त आणि फक्त, अरे वा, ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला पफ फ्री मिळत आहे. मग याची किंमत काय करायची? दीडशे रुपये नाही तर ह्याची किंमत करायची आहे आपण शंभर रुपये. स्क्रीनशॉट काढून घ्या, नाहीतर लिहा ताई शंभर रुपयाची कॉम्पॅक्ट पावडर पाहिजे. तुम्हाला या प्रकारचं दोन्ही सुद्धा यामध्ये मिळून जाईल. या प्रकारची ही डबी आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या, नाहीतर सांगा ताई शंभर रुपयाचं बुकिंग करा. होलसेल भावात सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता आणि तुम्ही पुढे जाऊन दीडशे रुपयाला विकू शकता, कारण याच्यावर आहे दीडशे रुपये एम आर पी कंपनीचीच. आता हे कॉम्पॅक्टच पावडर, ऑइल कंट्रोल आहे कॉम्पॅक्ट पावडर ही. सगळ्यांना कुठल्या कुठल्या प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या ब्रँड आवडतात किंवा काय असतं, म्हणून चार पाच आयटम ठेवणं हे मला आवडतं की तुम्ही एक विचारता आणि मग ते माझ्याकडं त्या किमतीचं नसतं, असं मला नाही आवडत. त्याच्यामुळं मी बऱ्याच साऱ्या प्रकारच्या ठेवल्या आहेत. सगळ्यात ब्रँडेड आहे ते म्हणजे मालिओ. मालिओची बीबी सी सी क्रीम महाग आहे, पण बघा तुम्ही नो मेकअप लुक. मी आत्ता सुद्धा सी सी क्रीम लावली आहे, तुम्हाला दिसते तरी आहे का? एवढा त्याचा सुंदर हे येतो. एक एक मग आपण केलं तर सुंदर येतोय. बघा या प्रकारची आहे दुसरी कॉम्पॅक्ट पावडर आणि ह्याची किंमत आहे तीनशे तीस रुपये, पण ही आपल्याला आज मिळणार आहे ऑफरमध्ये फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. डबल डेकच आहे, याची सुद्धा पफ आहे खाली.
अडीचशे रुपये किंमत आहे या नवीन डबीची. प्रो आहेत आपल्याकडं, अजून आहेत, मालिओ आहेत, पण या डबीची किंमत आहे आपल्याकडं आज अडीचशे रुपये. तीनशे तीस रुपये याची विक्री आहे. ह्याच्यावर तीनशे तीस रुपये एम आर पी आहे. तुम्ही घेऊन तुमच्या पार्लरमध्ये, दुकानामध्ये ठेवू शकता. होलसेल भावामध्ये जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता याच ह्याच्यात दुसरं आणलेली आहे कॉम्पॅक्ट पावडर, ती म्हणजे मॅट फिनिशिंग मध्ये, की शक्यतो जेव्हा मोठे मेकअप आपण करतो आणि ते छानपैकी बसावेत, छानपैकी चेहऱ्यावर सेट व्हावेत, ह्याच्यासाठीच आपण शेवटची कॉम्पॅक्ट पावडर वापरत असतो. हे खोलून का नाही ठेवलं? ही पण पावडर आहे तीनशे रुपयाला. याच्यावर एम आर पी आहे. हे खोला, हे खोला. ह्याच्यावर एम आर पी आहे तीनशे रुपये आणि तुम्हाला मिळणार आहे ती अडीचशे रुपयाला. डबी दाखवते तुम्हाला मी. त्याच प्रकारे तुम्हाला जर लिप लिक्विड लिपस्टिक हव्या असतील, सर्व से लिक्विड म्हणते, क्रायॉन ज्याला आपण पेन्सिल लिपस्टिक म्हणतो, ती लिपस्टिक हवी असेल, हे बघा एवढी मोठी सारी लिपस्टिक ह्याच्यामध्ये येते. हे बघा एवढी मोठी लिपस्टिक येते आणि ही लिपस्टिक लावायला पण खूप सोपी जाते. आपण आपल्या लिप्सला आधी असा आकार देऊ शकतो आणि नंतर त्या भरू शकतो. तर या आहेत हुडाच्या लिपस्टिक, क्रायॉनच्या, याला क्रायॉन म्हणतात. तर ह्याच्यामध्ये बघा एवढे कलर आहे. तर पेन्सिल लिपस्टिक तुम्ही म्हणू शकता. हे बघा न्यूड्स पासून, डार्क पासून, मरून पासून सर्व कलर ह्याच्यामध्ये आहे. या लिपस्टिकची किंमत आहे आपल्याला, किंमत आहे ह्याला ऐंशी रुपये. तर किंमत तुम्हाला ऐंशी रुपयालाच ही लिपस्टिक बसेल. तर ऐंशी रुपये ह्याची किंमत आहे. नवीन आयटम आहे, पटकन सेल होईल, तर झटकन बुकिंग करा. त्याच प्रकारे आपल्याकडे आहेत या, हे जेल होत्या का आत्ताच्या? नाही, या आहेत न्यूड लिपस्टिक आपल्याकडं, ज्यांना अजिबातच लिपस्टिकचे शेड आवडत नाही की आपल्याला हे झालेलं, त्याच्या सगळे न्यूड कलर ह्याच्यामध्ये आहेत. एखादा डार्क आहे, जे तुम्हाला आवडत असतील. हे बघा वाईन कलर सुद्धा ह्याच्यामध्ये आहे, रेड आहे, मरून आहे, सगळे कलर आहेत या लिक्विड लिपस्टिकमध्ये सुद्धा. नवीन नवीन माल आलेला आहे सगळा, त्याच्यामुळं तुम्हाला ही लिपस्टिक बसणार आहे फक्त आणि फक्त शंभर रुपयाला किंमत आहे याची एकशे ऐंशी रुपये, पण तुम्हाला बसणार आहे ऑफरमध्ये फक्त आणि फक्त शंभर रुपयाला. किमतीला शंभर रुपयाला ही लिपस्टिक तुम्हाला बसणार आहे. तर चला क्रेयॉन लिपस्टिक दाखवल्या, खूप आहे खूप आहे अजून तुम्हाला दाखवण्यासारखं, पण उठा आणि चटकन बुकिंग करा. या चार चार डब्यांची ऑफर सहाशे मधली जाऊ देऊ नका. जर तुमच्या मैत्रिणीने घेतलं आणि तुम्हाला सांगितलं की ताईकडचे हे प्रोडक्ट्स एवढे सुपर डुपर हिट होते, तर तुम्हाला पुन्हा वाईट वाटेल की आपण ऑफरमध्ये का नाही घेतले. बाराशे रुपये तेव्हा तुम्हाला पे करावे लागतील. तर चला चट दिशी उठा आणि पट दिशी ब्युटी प्रोडक्ट्सवर ऑफर चालू आहे, क्रिस्टल ऑफर बंद आहे, तर करा. यापुढचे ब्युटी प्रोडक्ट्सचे व्हिडिओ सारिका लाईफस्टाईलला बघायला विसरू नका. खूप लोकांना अजून माहीत नाहीये की सारिका लाईफस्टाईलला हे सगळे व्हिडिओ रोज आहेत म्हणून, म्हणून मी आज इथं व्हिडिओ केला. उद्या येऊया नवीन उपायाबरोबर, नवीन कशाबरोबर. तोपर्यंत tata bye bye. Sarika lifestyle बघायला विसरू नका, आजचं बुकिंग विसरू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रीनशॉट काढा, वरती दिलेल्या नंबरवरती स-, संपर्क करा. लगेच तुम्हाला मी किमती सांगत आहे, माझाच नंबर आहे, मीच तुमच्याशी लगेच बोलेल. तर चला टाटा बाय बाय. किती?